आज रविवार सकाळी या कंपाऊंडच्या आतमध्ये पंधरा फूट जवळपास पंधरा फूटच्या जास्त आतमध्ये झाड असलेलं सागवानाचं झाड या ठिकाणी दोन झाडं सागवानं आपल्याला दिसतील पाठीमाग एक उभा आहे आणि एक आडवा आहे ते ज्या त्या झाडाची आज त्यांनी विनाकारण कत्तल केलेली आहे आणि दुसऱ्या झाडाची कत्तल करताना आम्ही त्या ठिकाणी थांबवली आहे ही कत्तल त्यांनी का केली याची परमिशन देखील त्यांच्याकडे नाही आहे आम्ही संबंधित कंत्राटदाराला या ठिकाणी जे उप अभियंता आहेत हवेचे भोपळे म्हणून त्यांना बोललो त्यांना देखील याची माहिती नाही आहे नगर परिषद शिवला आम्ही फोनवर बोललो तर ते म्हणजे विषय आमच्याकडे येत नाहीये आम्ही वन विभागाला बोललो वन विभाग म्हणतोय हा झाडाचा विषय आमच्याकडे येत नाहीये मग हा विषय येतो पुन्हा कर। जिल्हाधिकारी साहेबांना फोन केला जिल्हाधिकारी साहेबांचा फोन लागत नाहीये आणि त्यांच्या एसआयला फोन केला नगर परिषदेत ते म्हणजे विषय आमच्याकडे येतो म्हणजे शिओला माहित नाही आणि एस आय म्हणतो विषय आमच्याकडे येतो हा काय चालू आहे बाजार हा सरळ सरळ पुष्पराच चालू आहे आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी तुम्ही बघाल एक दोन मिनिट तुम्हाला दाखवतो त्या ठिकाणी झाड अक्षरशः तोडून कत्तल करून झाड झाकून ठेवले झाकून या ठिकाणी बघा हे बघा हे झाड या ठिकाणी झाकून ठेवले कत्तल करून झाकून ठेवले हा चोरीचा प्रकार नाही का म्हणता ना। येणार हा झाड चोरीचा प्रकार हे सागवानच झाड हे तोडलेलं झाड तिथं तोडून कापून ठेवलं अर्ध तोडताना आम्ही आलो हे झाड या ठिकाणी तोडलेलं तुम्ही बघता झाकून ठेवले झाड बाबरीच्या खाली हा काय चालू आहे बीडमध्ये ह्याच्या कोणाचं नियंत्रण आहे ना का नाही पालकमंत्र्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि या झाड तोडणाऱ्यावर कठोरातली कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे एवढीच आमची वृक्षप्रेमी मागणी आहे